यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सईसाठी, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. माननीय श्रीयुत महेशजी शिंदे, भाजपा युवा नेते यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं. बोलून माईकला धरून. सह उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा यांना देखील विनंती आहे त्यांनी मंचावर यावं. माननीय श्रीयुत नीलप्रसाद चव्हाण, तहसीलदार सातारा यांना विनंती आहे त्यांनी मंचावर यावं. माननीय श्रीयुत सागरजी साळुंखे नगर यांनी मंचावर यावं. मी डायरेक्टर सौभाग्यवती गौरी आनंद बर्गे यांना विनंती करते त्यांनी सई ताम्हणकर यांचा सत्कार करावा. मी डायरेक्टर सौभाग्यवती गौरी आनंद एक नवीन अशी ओळख यांना मिळवून दिली आणि अनेक चित्रपट यांच्या नावावर आलेले आहेत. माननीय सौभाग्यवती गौरी आनंद बर्गे यांच्या हस्ते आपण सत्कार करत आहोत सई ताम्हणकर यांचा. Thank you so much. You looking director Shriyut Anandji Yashwant Barge यांना विनंती करते त्यांनी माननीय श्रीयुत महेशजी शिंदे, भाजपा युवा नेते यांचा सत्कार करावा. खुदा करे अशी ओळख असलेलं एक दणदणीत खंबीर असं नेतृत्व भाजपा युवा नेते माननीय श्रीयुत महेशजी शिंदे अतिशय खंबीरपणे असं ते आपलं काम इथे साकार करत आहेत आणि साताऱ्यामध्ये अतिशय शांतता या व्यक्तीमुळे आपल्याला बघायला मिळत आहे. माननीय सातारकरांच्या टाळ्या कशा कमी पडतायत? जोरदार टाळ्या, टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे, टाळ्या सातारकरांसारख्या वाजल्या पाहिजेत आणि टाळ्या जोरदार टाळ्या. मानवा माननीय श्री सुजितजी आंबेकर, जोरदार टाळ्या. माननीय श्री धनंजयजी तरटे यांना विनंती करते त्यांनी माननीय श्रीयुत दीपकजी ननावरे, पंचायत समिती सदस्य वाई यांचा सत्कार करावा.
आनंदाचा क्षण आहे. माझे सहकारी मित्र आनंद बर्गे ज्या व्यक्तीनं प्रचंड कष्ट करून एक मोठं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी निर्मल बजाज या शोरूमचं उद्घाटन होत आहे. खरं तर ग्रामीण भागातील युवक हा उद्योजक झाला पाहिजे, ताकदीनं पुढे आला पाहिजे आणि इतर तरुणांना आदर्श निर्माण केला पाहिजे. अशा पद्धतीचं कार्य आज या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे कोरेगावचे नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, सिने अभिनेत्री Sai Tamhankar, माझे सहकारी मित्र सुजित आंबेकर, प्रभाकर तात्या बर्गे आणि सर्वच मान्यवर. खरं तर काळ बदलत जातोय, गाड्यांचा मागणी पण फार मोठ्या प्रमाणावरती वाढते आहे. पूर्वी बजाजच्या दोनच गाड्या होत्या मला वाटतंय, सुराणा साहेब या ठिकाणी आहेत. एक फोर स्ट्रोक आणि दुसरी टू स्ट्रोक म्हणून एक गाडी होती, एम एटी एम फिफ्टी गाड्या होत्या. पण बजाजचं एक वैशिष्ट्य होतं की बजाजचा ब्रँड हा सातारा जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्यात जास्त पॉप्युलर ब्रँड होता. पण आता काळ बदललाय, काळाबरोबर गाड्याचा लुक पण बदललाय. एक विनंती आहे, यापुढं आपल्याला पेट्रोलवरच्या गाड्या आहेत त्या भविष्यामध्ये बॅटरीवरच्या गाड्या होतील, बॅटरीवरच्या गाड्या भविष्यात त्याच्या पुढं प्रोटॉन अँटी प्रोटॉनच्या गाड्या होतील, त्याच्यानंतर काही व्हेकल्स येतील ते पूर्णपणे पाच लाख किलोमीटर सहा लाख किलोमीटर बिना इंधनाची सुरू होतील. भारतामध्ये फ्युएल सेक्टरमध्ये पूर्वी पेट्रोल वापरलं जायचं, पण आता इथेनॉल वापरलं जात आहे. एकोणीस वर्षापूर्वी इथेनॉलचा शोध मी स्वतः लावला होता. त्या भारतामधलं इथेनॉलवरती चालणारं पहिली गाडी, इथेनॉलवरचा पहिला ट्रॅक्टर तो आम्ही चालू केला होता. आता या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या इथेनॉलवरती चालतायत, शेतकऱ्याच्या शेतातल्या फ्युएलवरती चालतायत. याच्यामुळे भारतीय इकॉनॉमीला चांगला फायदा होतोय. जग बदलतंय, त्या पद्धतीनं आनंद बर्गे यांच्यासारखे युवा उद्योजक बदलतायत.
अशा उद्योजकांना सर्वांनी ताकद देणं गरजेचं आहे. आपण सर्वच कोरेगाव मतदारसंघातून फार मोठ्या प्रमाणावरती किंवा सातारा तालुक्यातून, सातारा जिल्ह्यातून आनंद बर्गे आणि त्यांच्या मित्रपरिवारावरती प्रेम करणारे हे सगळे लोक या ठिकाणी आलेत, त्या सर्वांना धन्यवाद देतो.
माननीय सौभाग्यवती माधवीताई कदम, नगराध्यक्ष, सातारा नगर परिषद.
बजाजचे जे शोरूम चे उद्घाटन आहे, तर त्या त्या प्रसंगी इथे विशेष करून हजर असलेले भाजपचे युवा नेते महेश शिंदे, ज्या उत्सवमूर्ती ज्या आहेत किंवा ज्यांना बघण्यासाठी आपण सगळे इथं भेटण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, तर त्या सई ताम्हणकर लोकांना परवडतात आणि ज्याची विक्री पण मला वाटते खूप मोठ्या प्रमाणात होते. तर आज बर्गे कुटुंबियांनी हे आपल्या सातारकरांच्यासाठी इथं एक नवीन दालन उपलब्ध करून दिलेलं आहे, तर त्याच्या त्यासाठी आपण सर्व सातारकरांच्या वतीने आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि असेच म्हणजे त्यांनी चांगले शोरूम आज उघडलेले आहे, तर त्यांना चांगला प्रतिसाद लाभो आणि आपल्या सातारकरांच्या सेवेत आज ते रुजू झालेले आहे, तर त्याच्यासाठी त्यांचे हार्दिक आभार.
आज निर्मल बजाज या बजाज मोटरसायकलच्या शोरूमचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. परिवहन विभागाच्या दृष्टीने एक चांगली बाब आहे. मुख्य म्हणजे माझ्या कार्यालयामध्ये आत्तापर्यंत साडेसात लाख मोटरसायकल रजिस्टर झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये बजाजचा एक मोठा वाटा आहे. बजाज ही सर्वसामान्यांना परवडणारी, इकॉनॉमिकल आणि बाकी टेक्निकलीसुद्धा एक साऊंड मोटरसायकलचा मॅन्युफॅक्चरर आहे आणि सातारा जिल्ह्यामध्येही त्याचा सेल हा चांगल्या प्रमाणावर आहे. बजाज निर्मल बजाजच्या योगाने आज एक चांगली संधी सातारकरांसाठी उपलब्ध झालेली आहे. त्यांचा जास्तीत जास्त विक्री हो अशी मी शुभेच्छा देतो, कारण या देण्यामागे माझी एक माझा स्वार्थ.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. माननीय प्राचार्य आहेत माननीय श्री बिपिन प्रकाश जाधव, मान अरविंद देशमुख, पवार, माव.
माननीय श्री नितीन विलास बर्गे. सातारकर टाळ्या कुठे आहेत? सुकुमार बेलिया विठ्ठल, माननीय श्री माननीय श्रीयुत राकेश ओसवाल, श्रीयुत सचिन पोळ देऊर, उमेश महादेव जगताप, स्पीकर श्री उमेश जगताप, विश्वजित आटपाडकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चौऱ्याऐंशी फ्लॅटची एक स्कीम आहे. या आठवड्यात बुकिंग करणाऱ्यांसाठी भरघोस डिस्काउंट या ठिकाणी आपण देणार आहोत. पण मोरया, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अल्बमच्या पोस्टरचं लॉन्च करत आहोत. अल्बमचं नाव आहे मला सोडून जाऊ नकोस आणि याचा रिलीज जो होणार आहे <laughs> याचा जो रिलीज होणार आहे याचा जो रिलीज होणार आहे ते होणार आहे फोर्टीन्थ फेब्रुवारीला. बुकिंग केलेलं आहे त्यांना आपण चाव्या देणार आहोत. नाव मी घेत आहे, त्यांनी फटाफट स्टेजवरती यायचं. यशवंतजी मोहिते, यशवंतजी मोहिते, अजय बोडके, सुदाम शिवदास या सर्वांना विनंती आहे त्यांनी मंचावर यावं. आपण एकत्र चावी प्रदान करत आहोत. पल्लवी तिखे, जयवंत नलावडे, ओंकार कदम, अजय बोडके, सुदाम शिवदास. थोडं पटापट यायचं, आपण कार्यक्रम वेळ आपली संपत आलेली आहे. Jaywant Nalawade, Omkar Kadam. Usual every day you look. Thank you so much for that. Well, तुम्ही सगळ्यांच्या हृदयात राहता आणि प्रत्येकाला वाटतं की आपली मैत्रीण अशी असावी. एक डायलॉग आहे, म्हणजे बरेचसेच डायलॉग्स आहेत जे खूप फेमस आहेत तुमच्या मूवीतले. I want you to teach one dialogue to all of us. तुम्ही बोलाल आणि त्याच्या मागे आपण रिपीट करणार आहोत.
इथे माझ्या महिला मैत्रिणी खूप बसलेल्या आहेत आणि त्यांना मला एक छोटीशी टिप द्यावीशी वाटते. नवरा चिडला, रागवला, हसत नसेल तर माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे, ज्याच्यामध्ये एका दगडात दोन पक्षी मारले जातात.
हा,
नवरा चिडला, रागावला तर त्याला म्हणायचं बच्चूच आहेस तू.
काय म्हणायचं, काय म्हणायचं सातारकर?
म्हणजे नवऱ्याला बरंही वाटेल आणि आपण टोमणाही मारल्याचं साध्य आपल्याला, नाही का?
बरोबर. Ma'am, as I said, you are looking so beautiful आणि आम्हाला सगळ्यांना आज तुम्हाला लाईव्ह बघायला मिळतंय. तुम्हाला कसं वाटतंय साताऱ्यात येऊन?
माझं घर आहे पश्चिम महाराष्ट्र, मला घरी आल्यासारखं वाटतंय आणि खूप दिवसांनी मी आज माझ्याही फॅन्सना भेटले, त्यामुळे मलाही खूप बरं वाटतं.
बरोबर.
नेहमीच भेटून बरं वाटतं आणि आजही खूप छान वाटतंय.
आज आपला निर्मल बजाजचा शुभारंभ आहे, त्याबद्दल दोन मनोगत व्यक्त करावं अशी विनंती.
निर्मल बजाजचा आज शुभारंभ झाला असं मी जाहीर करतेच आणि बर्गे फॅमिलीला भरघोस यश मिळो अशी देवाचरणी प्रार्थना करते. आणि आज खूप छान नटून थटून बजाजचा स्टाफ पण इथे आहे, त्यांना सगळ्यांना माझा मोठा हाय हॅलो. छान दिसताय तुम्ही सगळ्या खूप.
टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे सगळ्या स्टाफसाठी आणि खास करून या दोघांच्यासाठी ज्यांच्या प्रयत्नांनी आज निर्मल बजाज ते.
मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट घडण्यासाठी त्याच्या मागे खूप मोठी टीम असते आणि ती सगळी टीम आज इथे उपस्थित आहे. मग ती बर्गे फॅमिली असो, त्यांचे फ्रेंड्स असो, वेलविशर्स असो, तर परिवहन खात्याला सुद्धा थोडासा फायदा होणार आहे असं म्हणणं आहे. तर माझा सगळ्या बाजूंनी मी प्रार्थना करेन की ही शोरूम धोधो चालू दे आणि पुढच्या शोरूमला पण मी <laughs> उद्घाटन करायला येऊ. <laughs>
Thank you so much, thank you so much for beautiful lady over here.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप प्रेम.
Thank you, thank you so much. आहे अजून दोन लाख वीस हजार किलोमीटर प्रवास करून पाच लाख किलोमीटर प्रवास प्रवासाचा विक्रम करण्याचा मानस यांचा आहे. त्यांच्या भावी वाटचालीसाठी निर्मल बजाज परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. राजन बर्गे, श्रीयुत राजन बर्गे यांना विनंती आहे, त्यांनी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे आजच्या उद्घाटनासाठी त्यांनी शोरूमच्या जवळ जावं.
भाऊ या इकडे थोडं पुढं. एक मिनिट, एक सेकंद जरा मोबाईल बघा इथं, मग नंतर कट करा. थोडे या ना सर. हा कैची द्या ना, कैची कुठे आहे? एक मिनिट, तू वर मी खाली घेतो. एक मिनिट, थोडा मागे कॅमेरा. हा एक मिनिट, हा एक मिनिट समोर, एक मिनिट समोर इकडे. दीदी दीदी दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा भाऊ, भाऊ एक मिनिट जरा, एक मिनिट थोडं सर सर का नाही जरा, जरा मॅडम नाही येऊ.
हा हो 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 भाऊ एक मिनिट. हा समोर इकडे सगळी सगळी समोर सर समोर बघा इकडे. एक सेकंड मॅडम, एक मिनिट सर समोर सगळी बरोबर.
गणपती बाप्पा.
हाय हाय माग हात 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 घालू नका कोण.
निर्मल बजाज शोरूमचा आज ओपनिंग झालेला आहे, शुभारंभ झालेला आहे साताऱ्यात आणि बर्गी फॅमिलीला माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी मला इथे बोलावलं आणि मला स्वतःला बाईक चालवायला खूप आवडते, त्याच्यामुळे मला विशेष आनंद होतोय की मी एका आवडणाऱ्या गोष्टीचा शुभारंभ करायला येते.